नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
जि.प.प्राथमिक शाळा पुणेगाव ता जी जालना अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरी करण्यात आला. विविध उपक्रम देखील राबवण्यात आले. तर विशेष जनजागृती भव्य रॅली ढोल वाद्याच्या गजरात काढण्यात आली. यावेळी उपस्थित सरपंच गणेश उगले, उपसरपंच सिद्धेश्वर उगले, त्याचप्रमाणे शिक्षक वर्ग, शाळेचे मुख्याध्यापक गाडेकर सर, चव्हाण सर, तसेच ठाकूर मॅडम, बारगाजे मॅडम, त्याचप्रमाणे पालकवर्ग व गावकरी आवर्जून उपस्थित होते. निर्भीड निपक्ष मराठी रोखठोक एकमेव चॅनेल सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करायला विसरू नका.